नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मापाचं ब्लाऊज आहे आणि हे मीटरचं अस्तर घेतलं आहे आणि हे ना साडीचं ब्लाऊज आहे, म्हणजे ब्लाऊज पीस, आणि हे अस्तर आहे. तुम्हाला पूर्ण व्यवस्थित मी डिटेलमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करते. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तर तुम्ही नक्की व्यवस्थित बघा. आणि ब्लाऊज पहिल्यापासून तुम्हाला दाखवते, माप घेते. बघा ब्लाऊजची लांबी आहे पूर्ण, हे पण मी स्टिच केलेलं आहे, पण खूप दिवसानंतर ते कस्टमरचं ब्लाऊज परत आलं आहे. आणि बघा इकडे ना चौदा आहे कमरेची लांबी, तर मी इथं पंधरा घेणार आहे, ते तुम्हाला परत पुन्हा सांगते. आणि इकडे बघा छातीचा जो भाग आहे ना तो इकडे आला आहे सोळा, आणि त्याच्यामध्ये आपण एक घडी करायची आहे, म्हणजे बत्तीस आला आहे चा पूर्ण छातीचा भाग. तर हा पुढचा भाग मी इथून मापून दाखवते तुम्हाला, मागे हुकचं ब्लाऊज आहे ना त्याच्यामुळे. तर बघा सोळा आलेला आहे पुढचा भाग, सोळ्याचं अर्ध करायचं आहे आपल्याला, आठ घ्यायचं आहे.
थांब थांब थांब. हं. चल.
आणि बघा इकडे मी आहे ना पूर्ण घडी आता डबल फो फोर फोल्ड करीन. आणि बघा इकडे आठ घेणार आहे आणि इकडे दोन इंच जास्तीचा कपडा घेणार आहे, ते तुम्हाला व्यवस्थित दाखवते. अस्तरचा कपडा आहे हा, आणि हे ना पॅड लावून शिवायचं आहे ब्लाऊजला कॉप्स. तर बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे बत्तीस साईजचं, तुम्हाला ते पूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करते मी. आणि बघा इकडे ना फोर फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे इकडे ना ब्लाऊजची लांबी आली चौदा, तर मला घ्यायची इथं पंधरा. तर बघा मी इथं पंधरा घेतलेली आहे, इथून म्हणजे टिक केली मी शोल्डरसाठी. आणि बघा शोल्डर घेते इथं सहा घेते शोल्डर, कारण आहे ना थोडं लॉंग बाई आहे त्याच्यामुळे. आणि मुंडा घेते इथं, मुंडा घेते सहा घेते मुंडा, आणि एक आणि अर्ध्यावरती इथं टिक करायचं आहे. हे बघा आणि इकडे पुढचा गडा आहे ना डिझाईनवाला घ्यायचा आहे, मागे हुकचं ब्लाऊज आहे, तर मी इकडे पुढचा गडा घेते सात घेते लांबीला, आणि रुंदीला आहे ना अडीच, जसं आपण डेली घेतो तसा पूर्ण व्यवस्थित अडीच घेतला इथं. आणि ना थोडा डिझाईनवाला गडा आहे आणि इथं आहे ना व्ही शेप द्यायचं आहे मला, ते पण मी तुम्हाला दाखवीन. तर बघा इकडे ना मस्त छान असं मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. आणि इकडे ना आठची सोळा म्हणजे बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, तर डबल घडी सोळा आली नाही, त्याची चार घडी केली ना तर आठ आली एक घडी. तर इकडे एक दोन इंच जास्तीचा कपडा घेतलेला आहे आणि इकडे ना आठ घेते कमरेची फिटिंग, सॉरी आठ नाही साडेसात घ्यायचं आहे मला, इथं वरती आठ आहे आणि दीड इंच जास्तीचा कपडा घेतला इथं.
आणि बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, खूप छान असं. आणि इकडे ना गळा आहे ना पंचकोनी गळा घ्यायचा आहे. तर मी ना इकडे तीन वरती असं आहे ना क्रॉसमध्ये टेप ठेवायचा आहे, तीन इंच घेतलेलं इथं हे बघा. आणि हे जे आहे ना अडीच वरनं असं राऊंडमध्ये द्यायचं आहे आपल्याला. तर हा गळा आहे ना खूप छान होतो. मी तुम्हाला कट करून दाखवेन तेव्हा बरोबर समजमध्ये येतं. आणि बघा कट करून घेऊ आता मस्त छान असं मस्त प्रिन्सेस कट ब्लाऊज कट होणार आहे. पॅड लावून शिवायचं आहे मला. तर इकडे मी बॅक पार्टने फ्रंट पार्ट काढून घेते. इथं हा बॅक पार्ट आहे तो पण साईडला ठेवते दोन मिनिटासाठी, तोपर्यंत आपण फ्रंट पार्ट व्यवस्थित कट करून घेऊ. हे बघा हे थोडंसं कट करून घेतलं आणि हा गळा आहे ना मी तुम्हाला तो कट करून दाखवते. बघा बघा छान असा मस्त गळा कट झालेला आहे, याच्यावरनं तुम्ही बघू शकता. आणि हे पण तुम्हाला मी ओपन करून दाखवते. बघा छान असा मस्त आला ना गळा, हे बघा तुम्हाला दाखवते. आणि आता प्रिन्सेस कट कटिंग करायचं आहे, तर मी तुम्हाला माप कसं घ्यायचं ते पण दाखव सांगते. असे मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, पण कसं राहतं ना, तर म्हटलं चला तुम्हाला परत एकदा दाखवू बत्तीस साईजचं ब्लाऊज कटिंग. आणि इकडे बघा तीन घेतलं आहे, इकडे साडेतीन घेते, हे तीन घेतलं. आणि ना वरून आहे ना हा जो आहे ना साडेदहावरती हा पॉईंट येऊ द्यायचा आहे आपल्याला. आणि हे मधलं जे अंतर आहे ना दोन घ्यायचं आहे. आणि हे सिद्ध जे हा जो टक्स आहे ना दीड इंचपर्यंत आपल्याला सिद्धी लाईन घ्यायची इथून तर इथून, म्हणजे जेणेकरून हा राऊंड आहे ना असा छान येईल. आणि इथं आपल्याला व्यवस्थित असा राऊंडमध्ये ड्रॉ करायचा आहे प्रिन्सेस कटसाठी. बघा छान असा मस्त आला. बघा नक्की बघा व्यवस्थित, खूप छान असं प्रिन्सेस कट एकदम साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मला जेवढं येतं तेवढं तुमच्याशी शेअर करते मी. कस्टमरचे ब्लाऊज आहे बघू शकता तुम्ही. आणि बघा मस्त छान अशी कट करून घेते. हे बघा खूप सुंदर असं मस्त प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. नक्की व्यवस्थित एक वेळेस बघा आणि नक्की माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा बॅक पार्ट घेते आता, मागे हुकचं ब्लाऊज आहे तर बॅक पार्ट आता आहे ना इथं तीनचा मागून तीनची पार्ट घेते.
आणि वरून आहे ना अडीचचा गळा घेते, इथून आहे ना तीन घेते मी, कारण त्यांना आहे ना डीप गळा पाहिजे आणि मस्त मटका गळा घेणार आहे. खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. बघा डीप गळा आहे ना, त्याच्यामुळे थोडासा व्यवस्थित असा त्याच्याने काय मटक्या गळ्याचा आकार छान येईल. इथं थोडी लाईन जास्त झाली तेव्हा तुम्ही समजू शकता, कारण आहे ना इथला राऊंड थोडा बरोबर नाही होता त्याच्यामुळे. आणि बघा मागचा हा टक्स आहे, हा पाच इंच अंतरावरती घेते मी. आणि हे लांबीला हा टक्स उंचीला चार घेतला आहे. बॅकपार्ट आहे, मागे हुकचं ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट. तर बघा कट करून घेऊ. मटका गळा आहे, बघू शकता तुम्ही. बघा बॅक पार्ट फ्रंट पार्ट एकदम छान आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे मी, बघू शकता खूप छान असं मस्त झालेलं आहे. आणि ना इकडे स्लीवसाठी आपण मापून घेऊ आता. तर इकडे स्लीव घ्यायची मला, थोडी लांबच सांगितलेली आहे, तेराची स्लीव आहे. तर बघा मी इकडे तेरा घेते, थोडी लांब सांगितलेली आहे. इकडे तेरा घेतली इकडनं आणि इकडनं साडेतीन वरती टिक केलं. हा जो पॉईंट आहे ना व्यवस्थित साडेतीनला पोहोचवायचा आहे. आणि बघा मच्छी कट खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मस्त स्लीव पण कट करून दाखवते. आणि स्लीव आहे ना दंडघेर आहे, सा पावणे सहा आहे, दीड इंच एक्स्ट्रा घेतले इकडे. आणि ही जी फिटिंग आहे ना खाकीची, ही आहे ना साडेआठवरती आली आहे. तर बघा इकडे साडेआठ लिहिलं मी आणि दीड इंच हा जास्तीचा कपडा आपल्याला जास्ती शिलाई घेण्यासाठी. तर बघा खूप छान मस्त तुम्हाला कटिंग दाखवली मी. नक्की माझे ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आवडला असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, पूर्ण बघा स्किप न करता. तर चला बाय.